मंडळी, बऱ्याच वेळा असं होतं ना की घरात कुठलीच भाजी नसते, त्यावेळी भाजी काय करावा हा प्रश्न पडतो किंवा त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला असतो किंवा पटकन एखादी कुठली तरी भाजी करून मोकळं व्हावं असं वाटतं. अशा वेळी ही आपण कांद्याची झटपट होणारी भाजी कशी करायची ते बघूया. अगदी पटकन होणारी, कमी साहित्यात होणारी आणि तेवढीच टेस्टी अशी ही कांद्याची भाजी होते. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार मंडळी, ruturadha recipes तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आता इथं मी 2 मोठे कांदे घेतलेले आहेत. त्याची सालं काढून ती उभा चिरून घेते. माणशी एक कांदा असं साधारण अंदाज घ्यावा. इथं मी दोघा तिघांसाठी करणार आहे, त्यामुळे मोठे 2 कांदे घेतलेले आहेत. हे बघा, माझा कांदा इथं चिरून झालाय. आता मी कढईमध्ये तेल घेतलंय. तेल जरा ह्या भाजीला जास्तच लागतं, 2 ते 3 चमचे तेल घ्यायचं. तेल गरम झालं की त्यात मोहरी घातली. मोहरी तडतडली की त्यामध्ये हळद घालायची आणि हा जो कांदा चिरलेला आहे तो घालायचा आहे. इथं सगळा कांदा घालून झालाय. आता आपण तो छान परतून घेऊया. व्यवस्थित फोडणीमध्ये हा कांदा परतून घ्यायचा आहे. हे बघा, इथं आपला कांदा परतून झालाय. आता ह्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया. आता आपल्याला याला पीठ लावायचंय, त्यामुळे त्या अंदाजाने इथं मीठ घाला. मीठ घातल्यामुळे कांदा लवकर शिजून सुद्धा येईल. आता पुन्हा एकदा हे सगळं मिश्रण आपण परतून घेऊयात. हे बघा, एक 5 मिनिटं झाली आहेत आणि कांदा व्यवस्थित शिजलेला आहे. व्यवस्थित ट्रान्सपरंट असा हा झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये आपल्या आवडीनुसार तिखट घालूया. इथं मी 1.5 चमचा तिखट घालते. ही भाजी जरा झणझणीत छान लागते. तसंही मी बेडगी मिरचीचं तिखट वापरलंय, त्यामुळे त्याला रंगसुद्धा छान आलेला आहे. आता तिखट सगळं व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण डाळीचं पीठ घालायचंय. आता इथं साधारण मी 2 मोठे चमचे पीठ लावलेलं आहे. आता हे डाळीचं पीठ आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. आता एक पीठ आपण व्यवस्थित परतून घेऊया. सगळ्या भाजीला व्यवस्थित हे पीठ लागलं पाहिजे. आपण ही pith perun kandyachi bhaji, काही जण ह्याला कांद्याचा भगरा म्हणतात किंवा काही जण ह्यांना कांद्याचा झुणका म्हणतात. आता मला इथं जरा पीठ कमी वाटते, त्यामुळे मी अजून एक 2 चमचे पीठ लावलेलं आहे. साधारण अर्धा ते पाऊण वाटी डाळीचं पीठ इथं मला लागलेलं आहे. आता हे पीठ आपण व्यवस्थित लावून घेऊया आणि झाकण ठेवून एक चांगली दणकून वाफ येऊन देऊया. आपल्याला हे पीठ व्यवस्थित शिजवून घ्यायचं. एकदा का पीठ शिजलं की आपली भाजी तयार. हे बघा, एक वाफ आली आहे. अजून जरा पीठ शिजलं पाहिजे, त्यामुळे मी पुन्हा एकदा ह्याच्यावर झाकण ठेवून एक वाफ येऊन देईन. असंच अधूनमधून परतून आपल्याला पीठ शिजले की नाही हे चेक करायचंय. तसं एक 4-5 मिनिटात पीठ शिजतं. अगदीच गरज वाटली तर एक पाण्याचा हपका मारा.
आता इथं बघा पीठ व्यवस्थित शिजलेलं आहे आणि आपला कांद्याचा भगरा किंवा झुणका तयार झालेला आहे. अगदी झटपट होणारी ही भाजी तेवढीच चविष्ट होते. पोळीबरोबर भाकरीबरोबर खूप छान लागते. आमच्याकडे तर आम्ही जेव्हा आमरस करतो ना तेव्हा ही भाजी करतो. कॉम्बिनेशन चांगले लागते बरं का, नक्की ट्राय करून बघा. किंवा प्रवासात सुद्धा एखादी कोरडी भाजी बरोबर घेऊन जायची असेल तर हा एक छान ऑप्शन आहे बरं का. तुम्ही या भाजीला काय म्हणता? pith perun kandyachi bhaji, कांद्याचा भगरा का कांद्याचा झुणका, हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि रेसिपी कशी वाटली तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मंडळी स्वतःची काळजी घ्या. असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त सोप्या रेसिपीबरोबर जुन्या पारंपरिक रेसिपी सोप्या पद्धतीने कशा करायच्या ते आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो. ही रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे अशा नवीन नवीन रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. आणि ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.